कल्याणच्या योगीधाम परिसरातील एका सोसायटीमध्ये मराठी माणसाला अखिलेश शुक्ला नावाच्या एका व्यक्तीनं जबर मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे. या मारहाणीत अभिजित देशमुख गंभीर जखमी झाले असून त्यांना 10 ते 12 टाके पडले असल्याची माहिती देखील समोर येत आहे. मात्र सोसायटीतील एकीकडे किरकोळ कारणावरून सुरू झालेला वाद विकोपाला गेल्याचं पाहायला मिळत असतानाच दुसरीकडे या प्रकरणात मराठी विरुद्ध अमराठी, प्रशासनाशी थेट संबंध असल्याचा गर्व अशा बाबीही आता चर्चेत आल्या आहेत. सोसायटी व परिसरातील रहिवाशांनी या संदर्भात मारहाण करणाऱ्या संबंधित व्यक्तीविरोधात तक्रारीचा पाढाच वाचला आहे. सरकारी नोकरी करणारे अखिलेश शुक्ला आणि वर्षा कळवीकट्टे हे कल्याणच्या योगीधाम सोसायटीत शेजारी शेजारी राहतात. अखिलेश यांच्या पत्नी गीता या घराबाहेर देवपूजा करून धूप लावतात. धूप लावल्याने वर्षा कळवीकट्टे यांच्या घरात हा धूर जातो आणि त्यांच्या घरात असलेल्या 3 वर्षाच्या बाळाला आणि वयोवृद्ध आईला दम भरतो. ही बाब वर्षा यांनी गीता यांना सांगितली. मात्र गीता यांनी वाद घालण्यास सुरुवात केली. त्यानंतर त्यांच्या बाजूला राहणारे अभिजित देशमुख आणि धीरज देशमुख यांनी मध्यस्थी करत हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. याचा राग शुक्ला यांना आला आणि त्यांनी काही लोकांना बोलून या दोघांना मारहाण केली. या घटनेत अभिजित देशमुख गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर सायन रुग्णालयात उपचार सुरू देखील आहेत. नेमकं या प्रकरणावर पोलिसांनी काय म्हटलंय?
खडकपाडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये योगीधाम रेसिडेन्शियल सोसायटी आहे. त्या सोसायटीमध्ये एक ठिकाणी अखिलेश शुक्ला आणि त्यांच्या शेजारी देशमुख राहतात. धूप, उदबत्तीचं जे धूप आहे, धूप लावण्यावरून धूर एकमेकाच्या घरात जात आहे म्हणून दोघं एकमेकाला शिवीगाळ केले, मारहाण केलेली आहे. मारहाणीमध्ये देशमुख जखमी आहेत. दोघांच्या तक्रारीवरून दोघांचे क्रॉस गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि तपास आणि चौकशी चालू आहे.
जे सोसायटीमध्ये राहतात ते कळवीकट्टे काय म्हणाले ते पाहूयात.
मी अजमेरा हाईट्स एकमध्ये राहतो. तर रात्री मी घरी गेल्यावर फ्रेश होऊन बसलो होतो, तर त्या माणसाने घरातून त्या लोकांना त्याची रूम दाखवली आणि रूम दाखवल्यावर ती पोरं बाहेर आली आणि सायकल उचलून त्याच्या दरवाजात आपटली. मग मी बाहेर आलो, काय झालं म्हणून बघायला, तर त्यांनी तो जेव्हा तो समोरचा माणूस बाहेर आला तर त्यांनी डायरेक्ट डायरेक्ट मारायला घेतलं. हे 7-8 जणं आली, त्याला डायरेक्ट रॉड मारायला लागली. मग त्याच्यामध्ये मी अडवायला गेलो तर त्यांनी मला पण मारहाण केली आणि बाजूला ढकलून दिलं.
त्यांचं बेल वाजवले.
तर त्याच्यामध्ये त्यांनी आमचे जे लेडीज लोक आहेत त्यांना मारहाण केली, सगळ्यांना मारहाण केली आणि त्याच्यामध्ये शिव्या पण दिल्या, मराठी माणसं भिकारी आहेत, असे आहेत, मारा त्यांना, अजून मारा मराठी माणसांना, अशा त्यांनी शिव्या पण दिल्या त्या लोकांनी. एवढ्या घाणघाण शिव्या दिल्या या लोकांनी मारता मारता. आणि त्याच्यामध्ये त्याला एवढं मारलं आहे की त्याला नाही जवळजवळ 10 का 12 टाके पडलेत असं झाले आहेत. आणि त्यांनी धमकी पण दिली आहे की तुम्ही भेटा नंतर खाली अर्धा तासाने तुम्हाला मारून टाकतो म्हणून, अशा त्यांनी धमकी पण जोराजोरात दिली आहे.
तसेच या प्रकरणात आता मनसेनं देखील उडी घेतली आहे. जर 24 तासात या प्रकरणी आरोपींना अटक केली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरणार आणि आंदोलन करणार असा इशारा मनसेच्या उल्हास भोईर यांनी दिला आहे. आता या प्रकरणात पुढे काय घडतं, पोलीस तपासात काय निष्पन्न होतं हे येणाऱ्या काळातच समोर येईल. Bureau report, Mumbai Tak.